नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण badlapur येथे pali research institute मुंबईच्या कार्यालयामध्ये आहोत, जे कात्रप येथे कल्पसिटीमध्ये आहे. pali research institute Mumbai गेली दहा वर्ष महाराष्ट्रामध्ये pali भाषेच्या प्रचाराचं आणि प्रचारा प्रसाराचं काम करत आहे आणि या संस्थेमार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. जसे की आज हजारो लोकांना परिचित आहे की pali research institute मुंबईच्या धम्मयात्रा असतात, ज्या बोधगया, सारनाथ, श्रावस्ती, लुंबिनी, कुशीनगर, वैशाली, राजगीर, नालंदा आणि बोधगया असा पूर्ण जो बुद्धिस्ट बौद्ध सर्किट आहे आपला, तो आपण कव्हर करत असतो. भगवान बुद्धांच्या चरणचिन्हांनी पावन झालेल्या धर्तीवरती आपण या धम्मयात्रा वर्षातून दोन ते तीन वेळा आयोजित करत असतो. pali research institute मुंबईतर्फे आपण pali भाषेचे ऑनलाईन वर्ग देखील घेतो. ते दर सहा महिन्यातून एकदा असतात. सहा महिन्याची बॅच असते, त्याच्यामध्ये एलिमेंटरी, इंटरमिडिएट आणि मग ॲडव्हान्स लेवलचे असे तीन कोर्सेस असतात. pali research institute Mumbai एक buddha शासन नावाचं गेली दहा वर्षापासून आपण एक त्रैमासिक चालवत आहोत, जे दर तीन महिन्यातून एकदा प्रकाशित होतं. आणि हे buddha शासन त्रैमासिक जे आहे ते महाराष्ट्रातील मराठी भाषेतून pali भाषेचा प्रचार करणारं हे एकमेव असं त्रैमासिक आहे, जे pali भाषेला वाहिलं गेलेलं आहे. त्यानंतर pali भाषा जनसामान्यात रुजावी म्हणून pali research institute Mumbai कार्यशाळा देखील आयोजित करत असते वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये. जसं की आपण मागच्या वर्षी आपण शिवाजी कॉलेज कोल्हापूरमध्ये एक कार्यशाळा घेतली तीन दिवसाची. त्याच्यानंतर आपण सोलापूरची जी युनिव्हर्सिटी आहे, संगमेश कॉलेज आहे, संगमेश्वर कॉलेज, तिथे आपण त्यांच्याबरोबर एम ओ यू केलेला आहे आणि आता काही नवीन नवीन उपक्रम तिकडे सुरू होणार आहेत संस्थेच्या माध्यमातून. अनेक विहारांमध्ये संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून किंवा अभ्यासकांकडून ठिकठिकाणी प्रवचनं दिली जातात. आम्ही स्वतः देखील अनेक ठिकाणी कार्यशाळा घेण्यासाठी जनसामान्यांमध्ये उपस्थित असतो.
पाली रिसर्च इन्स्टिट्यूटचा एक माहितीपूर्ण स्टॉल, म्हणजे लोकांना माहिती व्हावी पाली भाषेची, पुस्तकं उपलब्ध व्हावीत पाली भाषेविषयी, म्हणून एक सहा डिसेंबरला आम्ही एक स्टॉल गेली सतरा अठरा वर्ष झाले आम्ही सहा डिसेंबरला शिवाजी पार्क मैदानामध्ये तो स्टॉल इन्स्टॉल करत असतो आणि तिथून सर्वांना पाली भाषेची, पाली भाषेच्या साहित्याविषयी पुस्तकं उपलब्ध होत असतात. संस्थेने आतापर्यंत पंचवीस प्रकाशनं केलेली आहेत buddhism आणि पाली या विषयावरती, आणि आणखी काही पुस्तकं संस्थेची प्रकाशनाच्या मार्गावरती आहेत. तर संस्था प्रकाशन, प्रत्यक्ष वर्ग घेणे आणि सर्व लोकांना बोधगया वगैरे ह्या प्राचीन ठिकाणी स्थळांवरती जाऊन तिथे सर्वांना उप माहिती उपलब्ध करून देणे असे वेगवेगळे उपक्रम राबवून आपण पाली भाषेचा आणि पर्यायाने buddhism चा प्रचार जनसामान्यांमध्ये करत आहोत. आता आपण ह्या पाली रिसर्चच्या ज्या ऑफिसमध्ये आपण एक लायब्ररीसुद्धा स्थापन केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण tripitak देवनागरीमधील पाहावयास मिळेल. तसेच काही अनुवादित ग्रंथ आणि पाली भाषेच्या सर्वच्या सर्व डिक्शनरी आपल्याकडे उपलब्ध आहेत. पाली संदर्भातली जी संस्थेशी संबंधित लोकं आहेत ती इथे येतात या ऑफिसमध्ये आणि ह्या पुस्तकांचा लाभ घेतात. अजूनही या लायब्ररीचा प्रचार होईल आणि सर्व बौद्ध उपासक, जे बौद्ध अभ्यासक आहेत, जे इंटरेस्टेड आहेत, ते इथे येऊन ह्या पुस्तकांचा, ह्या लायब्ररीचा, ह्या जागेचा लाभ घेतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
Pali research
institute मुंबईच्या कार्यालयामध्ये ही पाली रिसर्च पाली रिसर्च ही जी लायब्ररी आहे यामध्ये आपल्याला देवनागरी पाली tripitak जे विपस्सना विशोधन विन्यास यांनी प्रकाशित केलं होतं मागे पंचवीस तीस वर्षापूर्वी, ते अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याला अनेक ग्रंथ हिंदीतून पाहायला मिळतील जे त्रिपिटकावरती उपलब्ध आहेत. अनेक डिक्शनरी आहेत, जसे की ही रिस डेव्हिड्स विल्यम स्टेड यांची महत्त्वपूर्ण डिक्शनरी आहे. त्याच्या सर्व डिक्शनरी आपल्याला इथे उपलब्ध मिळतील. इंग्लिश पाली डिक्शनरी, हिंदी अंग्रेजी पाली शब्दकोश, पाली मराठी शब्दकोश, पाली भाष्यकोश, बाबासाहेबांचा पाली शब्दकोश जो त्यांनी रायटिंग अँड स्पीचेसमध्ये पब्लिश केला होता गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र सरकारने. तर अशी अनेक पुस्तकं आणि बुद्ध धम्मावरती वाचण्यासारखी विविध पुस्तकं तुम्हाला उपलब्ध होतील या लायब्ररीमध्ये. काही संस्थेने जी प्रकाशित केली होती ही पुस्तकं देखील आतमध्ये आहेत, जी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये चर्यापिटक आहे, पाली वाक्यावली आहे, पाली अक्षरमाला आहे, तेलकटाह गाथा आहे, मैत्री संपूर्ण धम्म आहे, अशी विविध पुस्तकं आहेत पाली रिसर्च इन्स्टिट्यूटची, जी बुद्ध धम्म समजून घेण्यासाठी, पाली समजून घेण्यासाठी फार उपयोगी आहेत. ती सर्व तुम्हाला इथे उपलब्ध होतील. तसेच आमचे धम्मप्रचाराचे देखील दुसरे देखील काही उपक्रम आहेत, जसं की गेल्या तेरा वर्षापासून आपण ही तथागत दिनदर्शिका प्रकाशित करत आहोत.
दरवर्षी आपण ह्याच्यामध्ये buddhismच्या विविध थीम घेतो आणि असे पोस्टर्स बनवत असतो. दरवेळी आता मागील काही वर्षांपासून आपण यामध्ये बोधगयाच्या प्रचारासाठी बोधगया आणि आजूबाजूची जी धार्मिक स्थळं आहेत त्या स्थळांची आपण ह्याच्यामध्ये चित्र आपण दर्शवित असतो. या कॅलेंडरमध्ये आपण पाहाल जे बुद्ध धम्मामध्ये जे महापुरुष होऊन गेलेले आहेत किंवा मागच्या शतकामध्ये ह्या शतकामध्ये बुद्ध धम्मासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व वाहिलेलं आहे, ज्यांनी बुद्ध धम्मासाठी पाली भाषेसाठी आयुष्यभर काम केलेलं आहे, अशा सन्माननीय बौद्धांचा आपण ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तसेच अष्टमी, पौर्णिमा, अमावस्या आपण तंतोतंत दाखवून सर्व बौद्ध उपासकांना त्यांच्या धार्मिक विधी करण्यासाठी, उपोसथ करण्यासाठी आपण यामध्ये मार्गदर्शन करत असतो. हे तथागत दिनदर्शिका दरवर्षी पाच हजार घरांमध्ये जात असते आणि त्यानिमित्ताने धम्माचा आणि दिनविशेषांचा प्रचार होत असतो.